चला मित्रांनो, माझा हा छोटासा ब्लॉग आहे. यामध्ये मी दाखवलेलं आहे की गुरुवारी महालक्ष्मीचा उपवास करते मी. तर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. तर मी पाट कसं मांडते, मी टेबलावर मांडलेला आहे पाट, त्याला स्वच्छ पुसून घेतलेला आहे. मग लाल कलरची रांगोळी मी त्यावर टाकलेली आहे. नंतर व्हाईट कलरने स्वस्तिक असं व्यवस्थित काढून घेतलेलं आहे रांगोळीने. स्वस्तिक काढल्यानंतर मी त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा वाहून त्यावर मी एक पाट ठेवलेला आहे. बघू शकतात तुम्ही. तुम्हाला जर यात काही वेगळं वाटत असेल तर तुम्ही कॉमेंट करून मला सांगू शकतात की याच्यामध्ये अजून काही ॲड करायचं आहे पूजेच्या वेळेस, तर तुम्ही ते सांगा, मी ते नक्की करेन. त्यानंतर मी कळसाला व्यवस्थित पाणी भरून हळद कुंकू तांदूळ सव्वा रुपया आणि एक सुपारी टाकून त्यात व्यवस्थित मी असं सेट करून घेतलेलं आहे. नंतर देवीला नटवून मी पाट ठेवून कपड्यावर गव्हाची रास भरलेली आहे. नंतर एक छोटंसं कमळाचं फूल ठेवून, म्हणजे नॉर्मल ओरिजिनल नाही आहे ते, नकलीच आहे, कमळाचं फूल ठेवून त्यावर मी रास भरलेली आहे. नंतरला मी नटवलेली आपली देवी पण त्याच्यावर ठेवलेली आहे. तर तुम्ही सांगू शकतात मी कशी देवी नटवलेली आहे ते पण तुम्ही मला सांगू शकतात. काही कमी असतील तर ते पण प्लीज नक्की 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 सांगा मला की मी कुठे चुकली आहे किंवा मी काय केलं पाहिजे. तर त्यानंतर मी अशी पूजा मांडते. पूजा मांडल्यानंतर तिथे मी गणपती ठेवून म्हणजे सगळ्या वस्तू अशा फोटो वगैरे पाच फळं वगैरे असं सगळं ठे व्यवस्थित ठेवलेलं आहे. जे नवीन असतील त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघा. नॉर्मल पूजा कशी करतात, मी अशी नॉर्मलच पूजा केलेली आहे आहे एवढं काही मी हेवी करत नाही आहे, मी नॉर्मल पूजा मांडते. सो मी ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पाच फळं असे व्यवस्थित ठेवायचे. आपल्या आवडीनुसार आपण पाच फळं घेऊ शकतो, असं नाही आहे की मी जे ठेवलेले आहेत तेच पाच फळं आपल्याला ठेवायचे आहेत, आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपण चला आता पुढे जाऊया आणि मस्त आपण दिवाबत्ती वगैरे करून पूजा करूया. पाच फळाच्या नंतर तुम्हाला केळी आवडत असेल तर ती पण ठेवू शकतात. आपण मग पूजा झाल्यानंतर आपण नाही, पूजेच्या आधीच बहुतेक मी रांगोळी काढलेली आहे आणि रांगोळीमध्ये पण मी स्वस्तिक काढलेला आहे. मला स्वस्तिक आवडतो म्हणून मी स्वस्तिक काढलेला आहे. तर तुम्हाला कशी वाटते माझी रांगोळी हे पण सांगा.
गुरुवारचा उपवास हा सगळ्या बायकांचा असतो, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार हा सगळ्याच बायका ठेवतात. ज्या नवीन बायका आहेत प्लीज हा व्हिडिओ त्यांनी नक्की बघितला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी इथे शेअर केलेल्या आहेत. तर माझी रांगोळी अशी पूर्णपणे कंप्लीट झालेली आहे. नंतरला रांगोळी झाल्यानंतर मी पूजा वगैरे करून घेतलेली होती. पूजा झाल्याच्या नंतर मी पोथी वगैरे पण वाचलेली आहे. कोणाला काही डाऊट असेल या व्हिडिओमध्ये तर तुम्ही मला ते सांगू शकतात की तू ह्या व्हिडिओत असं मांडलं पाहिजे होतं किंवा तसं मांडलं पाहिजे होतं. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. आणि आपल्या नवीन लग्न झालेल्या नवऱ्यांना तरी हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करा. आणि ज्यांना रांगोळी आवडत असेल त्यांनी मला कॉमेंट करावी की रांगोळीची सेपरेट व्हिडिओ टाक, तर मी रांगोळीची सेपरेट व्हिडिओ पण टाकणार आहे. तुमच्या कॉमेंटची वाट बघते, कोणाला रांगोळी शिकायची तर मी ते टाकू शकते. तर मी अशी पोथी वाचून अशी पूजा कंप्लीट केलेली आहे माझी. तर चला यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की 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 करा. Okay, bye YouTube family.